आगामी निवडणुकांसाठी ठाकरे बंधूंचं युतीबाबत ठरलंय का, अशा चर्चा आता सुरू झाल्यात आणि या निवडणुकांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेनं युतीचा फॉर्म्युला ठरल्याचं कळतंय. uddhav thackeray आणि Raj Thackeray यांच्यात जागा वाटपाची औपचारिक चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबईत फिफ्टी फिफ्टी तर मुंबई वगळता इतर ठिकाणी सिक्स्टी फॉर्टी फॉर्म्युला असेल अशी माहिती मिळते. ठाकरे बंधूंची युती दिवाळीच्या आसपास जाहीर होऊ शकते, जेव्हा महापालिका निवडणुकीचा पहिला टप्पा होण्याची शक्यता आहे.
मी सर्व आमदारांशी किंवा नेत्यांशी या बाबतीतलं सुतोवाच काय करायचं किंवा नाही करायचं हा नंतरचा जे या अगोदरच खूप केलेलं आहे. आम्हा सर्वांवरती वेगवेगळी विधानसभांनी आहे जबाबदारी पण दिलेली आहे. त्यात कुठच्या सीट्स आमच्या आहेत, कुठच्या आम्ही लढू शकतो, कुठच्या एमध्ये बीमध्ये सी आहेत, हा संपूर्ण अहवाल हा आम्ही पक्षप्रमुखांना देण्याचं काम केलेलं आहे. या बाबतीतला निर्णय, या बाबतीतला फॉर्म्युला होणार नाही होणार, कसं होणार नाही होणार, ते मला असं वाटते दोन्ही पक्षाचे प्रमुख.
Zee twenty-four Taas.